माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये मी मनापासून खूणगाठ बांधलेली आहे की रायगड किल्ल्याचं रिडेव्हलपमेंट मी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगणार आहे की रायगड रिडेव्हलपमेंटसाठीचा प्रयत्न आपण करणं गरजेचं आहे. रायगड रिडेव्हलपमेंटसाठी याच्या आधी देखील काही प्रयत्न मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असताना झाले होते आणि आता आपल्याला खूप मायक्रो लेवलला जाऊन रायगड किल्ल्याचं रिडेव्हलपमेंट करण्यासाठीचा प्रयत्न हा करणं आवश्यक आहे. विधानसभेमध्ये देखील आता अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये हा मुद्दा मांडणार आहे की रायगड किल्ल्याला आपल्याला 16व्या शतकामध्ये रायगड किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं स्थापना ज्या वेळेला केली त्यावेळेला कशा पद्धतीनं रायगड किल्ला असेल तशा पद्धतीनं 16व्या शतकामध्ये आपण गेल्यासारखं रायगड किल्ल्यावर गेल्यावर आत्ता देखील वाटलं पाहिजे.